हर हर महादेवाच्या जयघोषातलातूरचेग्रामदैवत श्री सिद्धेश्वर आणि रत्नेश्वर देवस्थानच्या यात्रा महोत्सवास उत्साहात प्रारंभ. परंपरेप्रमाणे गवळी समाजाच्या वतीने मध्यरात्री श्री सिद्धेश्वरास करण्यात आला दुग्धाभिषेक. लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर आणि रत्नेश्वर देवस्थानच्या महाशिवरात्री यात्रेला हर हर महादेवच्या गजरात जल्लोषात सुरुवात झाली. महाशिवरात्रीनिमित्त मध्यरात्रीच्या सुमारास परंपरेप्रमाणे गवळी समाजाच्या वतीने श्री सिद्धेश्वरात विधिवत दुग्धाभिषेक करण्यात येतो. या दुग्धाभिषेकानंतर यात्रेस प्रारंभ होतो. आज मध्यरात्रीच्या सुमारास गवळी समाजाच्या वतीने परंपरेनुसार दुग्धाभिषेक करण्यात आल्यानंतर यात्रेस मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. यानंतर भाविकांसाठी दर्शनाला सुरुवात झाली. महाशिवरात्रीनिमित्त लातूर शहरासह परिसरातील शेकडो भाविकांनी मध्यरात्रीपासूनच दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. लातूरसह शेजारच्या जिल्ह्यात प्रसिद्ध असलेले श्री सिद्धेश्वर आणि रत्नेश्वर देवस्थानचा महाशिवरात्री याचा महोत्सव यंदा 20 दिवस चालणार असून या कालावधीत देवस्थानच्या वतीने विविध धार्मिक, सामाजिक आणि आरोग्यविषयक उपक्रमांचेही आयोजन करण्यात आले आहे. कृषी चर्चासत्र यासह मराठवाड्यात प्रसिद्ध असलेले जंगी कुस्त्यांचे आयोजन देवस्थानच्या वतीने करण्यात आले आहे.
आता सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवालयाच्या 72व्या महाशिवरात्री यात्रेला या क्षणापासून आता सुरुवात झालेली आहे. गवळी समाजाच्या वतीने आत्ताच दुग्धाभिषेक व महाआरती संपन्न झालेली आहे. तसेच आता सकाळी 10 वाजता माननीय जिल्हाधिकारी लातूर यांच्या हस्ते ध्वजारोहण व त्यांच्या हस्ते महाआरती होऊन यात्रेला प्रारंभ होऊन.
दिवसाची यात्रा असेल, काय काय यात्रेत?
यात्रा आजपासून सुरू, म्हणजे 26 तारखेपासून, 26 फेब्रुवारी पासून सुरू होऊन 17 मार्चपर्यंत यात्रा चालणार आहे. 17 मार्चला शोभेची दारू उडवून यात्रेची सांगता होणार आहे.
कोणकोणते उपक्रम असतील यात?
या यात्रेमध्ये यावर्षी आम्ही सामाजिक उपक्रम, आरोग्यविषयक उपक्रम आणि विविध स्पर्धांचे आयोजन इथं केलेले आहे. खास करून यावर्षी महिलांचं भजनी मंडळांची स्पर्धा यावर्षी ठेवण्यात आली आहे. आकर्षक बक्षिसे देऊन कुस्त्यांचे इथं आयोजन 16 मार्च रोजी ठेवण्यात आलेलं आहे.
20 महाशिवरात्री यात्रा लातूर सिद्धेश्वर देवस्थान यांच्या वतीने यावर्षी महाशिवरात्री यात्रा प्रारंभ झालेली आहे. आज रात्री 12 वाजता गवळी समाजाच्या रीतीप्रमाणे आणि आज 72 वर्षापासून ज्या पद्धतीनं आपण यात्रा करतो त्या पद्धतीनं आज देवाची पूजा करून, अभिषेक, दूध अभिषेक करून, दही अभिषेक करून यात्रेला प्रारंभ झालेला आहे. आणि उद्या सकाळी 10 वाजता आदरणीय कलेक्टर साहेबाच्या हाताने, कलेक्टर मॅडमच्या हाताने महाशिवरात्रीचा ध्वजारोहण होईल आणि यात्रा सुरू होईल. यात्रेमध्ये यावर्षी आपण 19 दिवस यात्रा करणार आहोत. या यात्रेमध्ये नवीन नवीन लेकरांसाठी वेगळे खेळणे, पाळणे, वेगळे काही आयटम आलेले आहेत, ते बघायला आनंद जनतेने घ्यावा. आणि त्याचप्रमाणे पशुप्रदर्शन, श्वान प्रदर्शन, अश्व प्रदर्शन, त्याचप्रमाणे कृषी प्रदर्शन, शेतकऱ्यांनी या भागामधल्या शेतकऱ्यांना वेगळं नॉलेज मिळावं, ज्ञान मिळावं म्हणून ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटने आदरणीय कलेक्टर मॅडमनी मिटिंग घेऊन सर्वांना सांगून ऑर्डर दिल्याप्रमाणे सर्व कामे लोक चालू करू लागलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी पोलीस आणि नगरपालिकेचा सिंहाचा वाटा आहे. त्याच आम्ही सर्व स्वयंसेवक, ट्रस्टी आणि सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहोत. आणि या वर्षीची यात्रा आपल्या सगळ्याच्या आशीर्वादाने आपण 19 दिवस, शेवटच्या दिवशी आदरणीय विलासराव देशमुख यांच्या स्मरणात चांदीची गदा देऊन आपण कुस्त्याने आणि शोभेची दारू 17 तारखेला शोभेची दारू उडवून संध्याकाळी कुस्तीत म्हणजे सिद्धेश्वर यात्रेचा समारोप होईल. तरी जनतेने या सर्व आनंद <coughs> गोष्टीचा आनंद घ्यावा, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.